नमस्कार, जय बजरंग, जय वडार. मी एक वडार समाजाचा अ, मुलगा असताना वडार समाजाला कळवणी देते की आपण भरपूर समाजामध्ये बघितलं, संघटनामार्फत काही ना काही कामं होत असतात, तरी आपल्या समाजामध्ये पण असं काय व्हावं असं बाबा सोनवणेंनी विचार केलेला आहे. त्यांनी आम्हाला ग्रुपमध्ये मॅसेज टाकलं, बोलणं केलं, तर कर काही करा भाऊ, सर्व समाज कसं काय होतं आहे काय नाही, आपण पण काहीतरी करा, संघटित व्हा. तर त्यांनी एक संघटनेमार्फत काही नाव केलेले आहे समाजामधून, तर त्यांनी तारीख दिलेली. तर सर्व समाज, तरुण पिढी असो या ठराविक सर्व आपले वैदवस्तीचे लोक, तर सर्व हजर राहावी अशी माझी नम्र विनंती.
बजरंग फाउंडेशन या या एन जी ओ मार्फत आज स स महारुद्र व वडार वैदू ग्रुप यांच्या संयुक्त च वडार बंधूंमार्फत आज दिनांक एकतीस एक तारखेला आपल्याला व भटक्या विमुक्त दिवस साजरा करण्यासाठी सर्व बांधवांनी जे चर्चा बाबा बाबा सोनवणे अध्यक्ष आणि गुरुभाऊ या वैदू यांच्या आदेशाने एक तारखेला आपण ब भटक्या विमुक्त दिवस साजरा करणार आहेत. आणि त्या दिवशी जे ठिकाणी सप्तशृंगी मंदिराजवळ भगवा चौक या ठिकाणी सर्व वडार बांधवांनी उपस्थित राहायचे आहे. आणि कालांतराने योगायोगाने एखाद वेळी तारीख चेंज जर झाली तर तसं मॅसेजद्वारे कळवण्यात येणार आहे. त्या दिवशी मोठ्या संख्येने वडार समाजाने उपस्थित राहायचं आहे. जय बजरंग.
जय भगवा, जय भगवा. बजरंग वडा फाउंडेशन नवीन दोन मिनिटं.
फाउंडेशन.
जय भगवा, जय भगवा बजरंग फाउंडेशन व महारुद्र वडार वैदू वैदू या ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने जे मीटिंग आज भरवण्यात आली की जागतिक जागतिक भटक्या विमुक्त समाजाचे जे एकतीस तारखेला जे आम्ही कार्यक्रम ठरवणार आहे त्यासाठी ते त्या औचित्याने एक तारखेला आम्ही कार्यक्रम ठेवणार आहे.
भगवा. एक तारखेला एक तारखेला
तरी सग तरी तरी सगळे वैदू वडार या समाजातील जे तरुण पिढी जसे की सगळे जण उपस्थित राहावे अशी या संस्थे या ग्रुप व या फाउंडेशनच्या तर्फेने आपल्या सगळ्यांना आ आमंत्रण निमंत्रण या समजून सगळ्यांनी उपस्थित राहावे व आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी एक आपल्या फाउंडेशन आपल्या या ग्रुपमधला एक व्यक्ती म्हणून एक आपल्या फॅमिलीतला मेंबर म्हणून हे तुमच्यापर्यंत मॅसेज पाठ पाठवतो आहे.
महिला पुरुषांना.
तुम्ही सगळ्यांनी हे आमंत्रण समजावं, या त्याप्रमाणे आपल्या समा समाजातील सगळ्या व्यक्तींनी एकत्र यावं की हे आपल्या कामा आपल्याच का कार्यक्रम आहे असं समजून आपल्यांनी आपण आपल्या का कार्यक्रमात शोभा वाढवावी ही आपल्या हे आपल्यांना मनापासून नम्र विनंती करतोय.
जय भगवा बजरंग ग्रुप, महामुद्रा ग्रुप, वैदू समाज वडर संघटना यांच्यातर्फेने सर्व एकजुटने झालेलं आहेत. कोणीही राजकारण न करता समाज पुढे चालायचे आहे. आपल्याला समाजाला एकटा करून जर पुढे गेले याच्या आर्थिक आपल्याला मदत मिळेलच, कारण की आम्ही स सर्व वडर समाज असो, वैदू समाज असो, आम्ही जर एक आलो याच्यात ताकद वाढतं. याच्यात कोणत्याही संघटना का ग्रुपना ना जात ना भेद काही करायचं नाही आपल्याला. याच्या पुढे जाऊन आपल्याला संघटना याच्या प- मार्फतच घेऊन चालायचं आहे. हे बाबा आपले संघटनाचे बाबा आहेत आणि गुरु आहेत, यांच्या मागे चालून आपल्याला पुढे घेऊन जायचे ते. याच्या पुढे आपल्याला तारीख ठरवायचे. तारीखप्रमाणे सर्व जातींनी आपल्या समाजासाठी उभं राहायचं आहे. त्याच्यात व माणसं असेल का बाया असेल का लेडीज कोणी पण असेल, त्यांनी एकजूट होऊन आपल्याला तारीखप्रमाणे तारीख दिलेली जाईल तुम्हाला. त्याच्या कार्यक्रमासाठी आपल्याला श्री राजेंद्र अ,